जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, हा एक मल्टीलायनर प्रश्न असून यात आपल्याला योग्य विधाने ओळखायची आहेत. पहिलं विधान पहा, वक्फ दुरुस्ती विधेयक 2024चं नामकरण उमेद असे करण्यात आले असून हे बिल लोकसभेत 288 मतांनी तर राज्यसभेत 128 मतांनी मंजूर झालं आहे. मित्रांनो, हे पूर्ण विधान बरोबर असून आता या बिलाचं नामकरण उमेद असंच करण्यात आलं असून या बिलाच्या बाजूने लोकसभेत 288 मते पडली असून याच्या विरोधात 232 मते पडली होती आणि राज्यसभेत हे बिल मांडल्यानंतर या बिलाच्या बाजूने 128 तर विरोधात 95 मते पडलेली आहेत. येथे या उमेदचा फुल फॉर्म सुद्धा नोट करून घ्या. उमेद म्हणजे Unified Management Empowerment Efficiency and Development असे याचं पूर्ण स्वरूप आहे. दुसरं विधान पहा, हे वक्फ दुरुस्ती विधेयक 2024 याआधी 8 ऑगस्ट 2024 रोजी लोकसभेत मांडण्यात आलं होतं. हे सुद्धा विधान बरोबर आहे. हे विधेयक याआधी 8 ऑगस्ट 2024 रोजी लोकसभेत मांडण्यात आलं होतं व या बिलाला त्यावेळेस विरोध झाल्यामुळे हे विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आलं व या संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष कोण होते तर जगदंबिका पाल हे या समितीचे अध्यक्ष होते. याचाच अर्थ सी हे विधान सुद्धा बरोबर असून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे. मित्रांनो, आपण ज्या वक्फ विषयी बोलत आहोत हे वक्फ तुर्की, Libya, Egypt, Sudan, Lebanon, Syria, Jordan, Tunisia आणि इराक यासारख्या इस्लामिक देशांमध्ये सुद्धा अस्तित्वात नाही व आपल्या भारतात 1995 साली जो कायदा करण्यात आला त्यामध्ये या वक्फ बोर्डाला व्यापक अधिकार देण्यात आले होते. त्यासाठीच हे नवीन विधेयक पारित करण्यात आला असून या विधेयकातील नवीन तरतुदीनुसार वक्फ बोर्डांमध्ये मुस्लिमेतर प्रतिनिधींचा सुद्धा समावेश असेल आणि या बोर्डावर 2 मुस्लिम महिलांचा समावेश करणे बंधनकारक असणार आहे. मित्रांनो, या नवीन विधेयकाद्वारे वक्फ कायद्यातील कलम 40 सुद्धा काढून टाकण्यात आला आहे. या कलम 40च्या तरतुदीनुसार जर समजा वक्फ बोर्डाने तुमची मालमत्ता ही वक्फ बोर्डाची मालमत्ता आहे असं जर घोषित केलं तर मग ती मालमत्ता तुमची आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी त्या व्यक्तीचीच असत. त्यासाठी आता हे कलम 40 सुद्धा काढून टाकण्यात आला आहे. यासच आदिवासींच्या जमिनींचे संरक्षण करण्यासाठी 5व्या आणि 6व्या अनुसूचींमध्ये येणाऱ्या जमिनींवर वक्फ स्थापन करण्यास स्पष्टपणे बंदी घालण्यात आली आहे.
यात जे वक्फ ट्रिब्युनल असणार आहे हे 3 सदस्य असून या वक्फ ट्रिब्युनलच्या निर्णयाविरोधात कोणत्याही व्यक्तीला 90 दिवसांच्या आत उच्च न्यायालयात अपील करता येणार आहे. आणि तसेच यात महिलांच्या वारसा हक्कांचे संरक्षण देखील करण्यात आलं आहे. आणि या नवीन विधेयकानुसार आता सरकारच्या मालकीची जमीन वक्फ असू शकत नाही हे स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे. ही सर्व माहिती नोट करून घ्या, येणाऱ्या एक्झाममध्ये आपल्याला यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच चर्चेत असलेला वर्ल्ड त्रिपिटक हा कोणत्या देशातील पवित्र ग्रंथ आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच हा वर्ल्ड त्रिपिटक हा थायलंड या देशातील एक पवित्र ग्रंथ असून हा सध्या चर्चेमध्ये का आला तर आपले पंतप्रधान मोदी थायलंडच्या भेटीवर गेले होते. त्या दरम्यान थायलंडच्या पंतप्रधान पी शिनावात्रा यांनी पंतप्रधान मोदी यांना हा ग्रंथ भेट दिल्यामुळे हा ग्रंथ सध्या चर्चेमध्ये आलेला आहे. या ग्रंथामध्ये भगवान बुद्धांच्या शिकवणीचे संकलन आहे. मित्रांनो, यासह हे सुद्धा लक्षात ठेवा, 6व्या बिमस्टेक समिटचं आयोजन थायलंड या देशामध्ये करण्यात आलं होतं. थायलंडची राजधानी काय आहे तर बँकॉक ही राजधानी असून बँकॉक येथेच ही 6वी समिट पार पडलेली आहे. थायलंडचं चलन काय असं जर विचारलं तर थाई बात हे थायलंडचं चलन आहे. आता हा प्रश्न पहा, यात काय विचारलं आहे तर महाराष्ट्राच्या कोणत्या शहरांमध्ये मायक्रोसॉफ्ट राज्य सरकारला कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्र स्थापन करण्यास मदत करेल? याआधी आपण पाहिलं होतं की मायक्रोसॉफ्ट ही कंपनी महाराष्ट्र सरकारला AI केंद्र स्थापन करण्यास मदत करणार असून असे 3 केंद्र स्थापन करण्यात येणार आहेत. यापैकी एक मुंबई, दुसरं नागपूर आणि तिसरं केंद्र पुणे येथे स्थापन करण्यात येईल. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. या तिन्ही केंद्राविषयी माहिती सुद्धा पाहून घेऊया. मुंबईमध्ये भूस्थानिक विश्लेषण केंद्र स्थापन करण्यात येईल व हे केंद्र कोठे स्थित असेल तर मुंबईतील मुख्य सचिवालयांच्या कार्यालयात हे केंद्र स्थित असेल आणि हे केंद्र उपग्रह इमेजनरी आणि GIS तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शासकीय निर्णय प्रक्रिया सुधारण्यात मदत करेल. दुसरं जे पुण्यामधील केंद्र आहे हे एक फॉरेन्सिक व AI संशोधन केंद्र असेल व यात फॉरेन्सिक तपास प्रक्रियांमध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. तिसरं केंद्र नागपूरमध्ये स्थापन करण्यात येणार असून मार्वल असं याचं नाव आहे आणि मार्वल म्हणजे काय तर Maharashtra Advance Research and Vigilance for Enforcement of Reform Laws असे या मार्वलचं पूर्ण स्वरूप आहे. मित्रांनो, येथे आपण महाराष्ट्राविषयी बोलत आहोत तर महाराष्ट्राविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, महाराष्ट्र दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत देशात 5व्या क्रमांकावर आहे व 2023-24 मध्ये महाराष्ट्र राज्याने सर्वाधिक रेमिटन्स देखील प्राप्त केलेला आहे. आणि गुंतवणुकीची प्रक्रिया अडचणीमुक्त करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मैत्री 2.0 हे पोर्टल देखील लॉन्च केलं असून देशातील पहिली AI university सुद्धा आपल्या महाराष्ट्रातच स्थापन करण्यात येणार आहे. बरं, सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत तर अलीकडेच अशोक आराधे यांची मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, नीती आयोगाद्वारे प्रकाशित वित्तीय आरोग्य निर्देशांक 2025 मध्ये कोणत्या राज्याने सर्वोत्तम कामगिरी करत अव्वल स्थान पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच यात ओडिशा या राज्यानं अव्वल स्थान पटकावलेलं आहे. या निर्देशांकातील माहितीनुसार ओडिशा राज्याने 67.8 गुणासह यात अव्वल स्थान पटकावलं आहे. तर ओडिशानंतर यात दुसऱ्या क्रमांकावर छत्तीसगड, तिसऱ्यावर गोवा, चौथ्यावर झारखंड, पाचव्यावर गुजरात, तर सहाव्या क्रमांकावर आपलं महाराष्ट्र राज्य आहे. अचिव्हर गटामध्ये कोणकोणती राज्य आहेत? तर यात ओडिशा, छत्तीसगड, गोवा, झारखंड आणि गुजरात ही 5 राज्य आहेत. तर फ्रंट रनरमध्ये महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश आणि कर्नाटक या 5 राज्यांचा समावेश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता देश हा आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून बाहेर पडणारा पहिला युरोपियन देश ठरला आहे? तर मित्रांनो, आता आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून बाहेर पडणारा पहिला युरोपियन देश हा हंगेरी ठरला आहे. मित्रांनो, आता इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू हे हंगेरी या देशाच्या दौऱ्यावर गेले असून या दरम्यानच हंगेरीने या आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. याआधी या आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाने बेंजामिन नेतन्याहू यांच्यावर अटक वॉरंट जारी केलं होतं. याचाच विरोध म्हणून हंगेरी हा देश या न्यायालयातून बाहेर पडला आहे. बरं, आता या आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाची स्थापना कधी करण्यात आली होती? तर या आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाची स्थापना 1 जुलै 2002 मध्ये करण्यात आली आहे. बरं, कोणता देश हा या आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाचा 125वा सदस्य आहे? तर युक्रेन हा या आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाचा 125वा सदस्य आहे व युक्रेन जानेवारी 2025 मध्येच या आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाचा 125वा सदस्य बनला होता. आणि जे ICC आहे याची स्थापना रोम स्टॅट्यूट या करारानुसार करण्यात आली असून आपला भारत या कोर्टाचा सदस्य आहे का? तर आपला भारत या कोर्टाचा सदस्य नाही. बरं, या ICCचं मुख्यालय कुठे स्थित आहे? तर नेदरलँडमधील हेग येथे या ICCचं मुख्यालय स्थित आहे. आता हा प्रश्न पहा, आशियाई क्रिकेट परिषदेचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता या आशियाई क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष हे मोहसिन नक्वी बनले आहेत. मोहसिन नक्वी यांच्याविषयी सांगायचं झालं तर ते पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे देखील अध्यक्ष आहेत व त्यांची नियुक्ती आता आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष म्हणून देखील करण्यात आली. ते कोणाची जागा घेतील? तर श्रीलंकेचे शमी सिल्वा यांची जागा ते घेतील. या आशियाई क्रिकेट परिषदेविषयी सांगायचं झालं तर याची स्थापना 19 सप्टेंबर 1983 मध्ये करण्यात आली असून याचं मुख्यालय कुठे स्थित आहे? तर संयुक्त अरब अमिरातीमधील दुबई येथे याचं मुख्यालय स्थित आहे. पुढील प्रश्न, मनोज कुमार यांचे नुकतेच वयाच्या 87व्या वर्षी निधन झाले, तर त्यांचे खरे नाव काय होते हेच आपल्याला यात सांगायचं आहे. तर मनोज कुमार यांचं नाव हरिकृष्ण गिरी गोस्वामी असं होतं व ते मनोज कुमार बरोबरच भरत कुमार या टोपण नावाने देखील ओळखले जात व नुकतंच आता त्यांचं वयाच्या 87व्या वर्षी मुंबईतील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी या रुग्णालयात निधन झालेलं आहे. त्यांचा जन्म कधी झाला होता? तर 1937 साली अबोटाबाद येथेच त्यांचा जन्म झाला होता व त्यांनी बॉलिवूडमध्ये पदार्पण 1957च्या फॅशन या चित्रपटामधून केलं होतं. मनोज कुमार हे फक्त अभिनेतेच नव्हते, तर त्यांनी दिग्दर्शक, लेखक आणि निर्माता म्हणून देखील कार्य केलेलं आहे व त्यांना 44व्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये जीवनगौरव पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं आणि 2015 साली त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार तर 1992मध्ये पद्मश्री या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. त्यांचे काही गाजलेले चित्रपट सांगायचे झालं तर हिमालय की गोद में, शहीद, सहारा, चांद, हनीमून, काच की गुडिया, पिया मिलन की आस, सुहाग सिंदूर, रेशमी रुमाल, शादी आणि गृहस्थी हे त्यांचे काही गाजलेले चित्रपट आहेत. पुढील प्रश्न, केंद्र सरकारद्वारे किती एकलव्य शाळा स्थापन करण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच केंद्र सरकारने 728 एकलव्य शाळा स्थापन करण्याचं लक्ष्य ठेवलं आहे. अशा प्रकारच्या शाळा स्थापन करण्यामागचा उद्देश काय? तर आदिवासी विद्यार्थ्यांना सामान्य प्रवाहात आणणे, तसेच त्यांना नीट, JEE, UPSC अशा परीक्षांसाठी योग्य मार्गदर्शन देणे व शिक्षणात गुणवत्ता आणि संधी समतेस चालना देणे हा या एकलव्य शाळा स्थापन करण्यामागचा उद्देश आहे. मित्रांनो, आता अलीकडेच द चरण हे पुस्तक प्रकाशित झालं असून या पुस्तकाचे लेखक कोण हेच आपल्याला यात सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच विजय दर्डा यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी राष्ट्रीय सागरी दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो राष्ट्रीय सागरी दिन आहे हा दरवर्षी 5 एप्रिल रोजी साजरा केला जात असून हा दिवस 5 एप्रिल रोजीच का साजरा केला जातो? तर 5 एप्रिल 1919 रोजी भारताच्या स्वतःच्या पहिल्या वाफेवर चालणाऱ्या SS loyalty या जहाजाने मुंबईकडून ब्रिटनकडे प्रवास सुरू केला होता. त्यासाठी याच्या स्मरणार्थ हा दिवस दरवर्षी 5 एप्रिल रोजी साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, 1 लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये बाईक टॅक्सी सुरू करणारे दुसरे राज्य कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच आपलं महाराष्ट्र हे बाईक टॅक्सी सुरू करणारे कर्नाटकनंतर देशातील दुसरं राज्य ठरलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण म्हणजेच PFRDAचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.